धम्मे आमच्या पहिली दोघ जणी वावरात येल होते. ह्यो गौरव, हे दोघ जण एका सायकलवर पुढे येल होते बरं का पहिली. हा, मग ये मा मुलगा, मग याला घेऊन आलो मी, मुलीला घेऊन आलो. इकडे चालू मक्का सांगायचं. हे बघा आमची मक्का तुम्हाला दाखवतो आता मी कशी आली. दर रे
मी धरते ना, मी
चाल इकडे, खाली कर. हे चालू आहे आमच्या वावरात काम. आता इकडून येतं पाणी. ही आमची मक्का. भाऊ भेटला होता काय तुला? दादा भाऊ, भाऊ भेटला होता? बोर मारत आहे ना त्यांच्याकडे विचार बोर नाही. सकाळी भाऊ भेटला होता तुला सौद्याला? कुठं खालती भेटला होता?
घरी आलते ना.
घरी आलता का?
काय झालं?
काही नाही, मला वाटलं हे दादा भाऊ भेटला का. ही आमची मक्का आहे, हे बघा. तो बेटा दाखव त्यांना कणीस कशी आहे. हे पहा, ही कणीस आहे आमची. या मक्याला आम्ही दोन वेळेस खत टाकलं होतं, अं, फवारणी केली ती.
हे बघा कणी.
अं, हे बघा तुम्हाला दाखवतो. म्हणजे शेतकऱ्यांनी जगावं का मरावं. हे बघा, हे अशी कणसं झाली. हे बघा कणीस पहा किती आहे आणि जाड बी पहा तुम्ही किती आहे.
कमेंट मध्ये सांगा.
हे बघा, हे पहा,
हे बघा, हे पहा कणी.
हे बघा, तुम्हाला एक कंस कणसाचं ग गंज दाखवतो. हे बघा, तो कणसाचं गंज आहे. या कणसामध्ये आता हा, हे बघा, हे आमची कणस, हे अशा पद्धतीने कणस आहे आमची.
हे बघा,
तर हे कणस बघा तुम्ही कशी आहे. आता मक्का होणार किती. हे पहा,
एक पायली, दोन क्विंटल, एक क्विंटल.
हे पहा हे कणस. तर हे आमचं शेती. शेतकऱ्यांनी जगावं का मरावं, कसं करावं ते सांगा तुम्ही. हं? इतके आमचे हाल चालू आहे इकडे.